आज आपण अतिशय साधी, सिंपल आणि आपल्या घरात नेहमीच बनवली जाणारी रेसिपी म्हणजे कांदा भजी. ही कांदा भजी पावसाळ्यामध्ये आपण आवर्जून खात असतो. पावसाळा चालू आहे आणि अशी खमंग आणि कुरकुरीत जर कांदा भजी खायला मिळाली तर पावसाची मजा काही वेगळीच. अशीच अशी अगदी कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट जाळीदार अशी कांदा भजी अगदी साधी सिंपल घरातल्या साहित्यामध्ये कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी भजी आपली तयार झालेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी हे घेतलेलं आहे बेसन पीठ. हे मी घरच्या डाळीचं बेसन पीठ केलेलं आहे. तुम्ही आपलं विकत जे दुकानामध्ये रेडीमेड बेसन मिळतं तेही वापरू शकता. त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे ते दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपली कांदा भजी अतिशय कुरकुरीत होतात. वरण कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट असलेली कांदा भजी तयार करण्यासाठी आपण ह्या बेसन पिठामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ नक्की टाका. आपल्याला आता हे साधं जे आपलं रूम टेम्परेचरचं पाणी आहे ना त्याच्यामध्ये हे बेसन पीठ आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शका इतकं जास्त पातळही मी बनवलं नाही आणि जास्त घट्ट पण ठेवलेलं नाही आहे. असं हे बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली कांदा भजी अतिशय छान आणि फुगावीत आतून जाळीदार व्हावी याच्यासाठी हे बेसन पीठ आहे ना हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं पाच मिनटं तरी तुम्ही बेसन पीठ चमच्याने हलवून घ्या. चांगलं हलवल्यानंतर याच्यामध्ये आपण साहित्य टाकूया. त्यासाठी मी हे चवीपुरतं मीठ टाकले, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही शक बघू शकता मी हे थोडीशी धना पावडर टाकली, थोडीशी जिरा पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या बेसन पिठाच्या प्रमाणामध्ये हे साहित्य कमी जास्त वापरू शकता. आपल्या भज्यासाठी मेन आहे ते म्हणजे ओवा. ओवा खाल्ल्यामुळे आपलं पोटही साफ होतं आणि पोटासाठी ओवाही चांगला असतो आणि भज्यामध्ये जर असा आपण ओवा घातला तर तो दाताखाली आल्यानंतर खायला त्याची टेस्टही छान लागते. त्यामुळे आपण भज्यामध्ये आवर्जून ओवा हा घालत असतो. हे सगळं साहित्य घातल्यानंतर बेसनात पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जो आपण कांदा घेतला होता ना हा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक चिरायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक किंवा उभा चिरू शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर उपलब्ध आहे. अगदी हिरवीगार आणि खूप छान वासाची अशी कोथिंबीर बाजारामध्ये मिळते. भज्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली ना भजी पण खूप टेस्टीला छान लागतात. आता कांदा वगैरे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आपले भजे आणखी टेस्टी बनवण्यासाठी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची. तर मी लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जसं आवडतं त्या प्रमाणात टाका. ही लहान मुलांसाठी मी भजे बनवत आहे, त्यामुळे मिरची थोडीशी दोन ते तीन मिरची वापरलेली आहे आणि अशी बारीक करून घेतली. तुम्ही मिक्सरवरती याचं वाटण करून घेतलं तरीही चालतं. हे सगळं मिक्स करायचं. मी याच्यामध्ये अजिबात सोडा वापरलेला नाही आहे, कारण बेसन पीठ मी चांगलं पाच मिनटं तरी बेसन पीठ चांगलं असं एकजीव एकाच साईडने असं हलवत ठेवलं होतं. त्यामुळे काय होतं तर बेसन पिठामध्ये ना हवा जाते आणि त्याच्यामुळे मग आपलं बेसन पीठ खूप हलकं बनतं आणि आपले भजे आतून एकदम जाळीदार असे बनतात. त्यामुळे मी याच्यामध्ये सोडा न घालता पण तुम्ही बघू शकता आपले भजे किती छान बनतात ते. गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवले. तेल चांगलं तापल्याशिवाय आपण भजी करायची नाही. तेल चांगलं तापले हे मी अगोदर बघितलं आणि मग आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे भजीचं पीठ याच्यामध्ये सोडू शकता. तर मी चमच्याने बघू शकता असं भजे कढईमध्ये तेलामध्ये टाकत आहे आणि गॅस मी मीडियमच ठेवणार आहे. जास्त पण बारीक ठेवायचा नाही आणि जास्त पण मोठा ठेवायचा नाही. एकदम बारीक ठेवला तर पीठ तेलामध्ये विरघळल्या जातं किंवा पीठ तेल शोषून घेतं आणि जास्त मोठा ठेवला तर लगेच वरचं आवरण करपायला लागतं आणि आतून भजे मग नीट शेकत नाही. त्यामुळे टाकतानाच गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे तेल आपलं परफेक्ट प्रमाणामध्ये तापलेलं असतं, जास्त करपतही नाही आणि कच्चेही राहत नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भजी आपले मी तेलामध्ये तळून घेत आहे. भज्यांचा आकार पण वाढलाय, साईज बघू शकता तुम्ही अगोदरची टाकलेली साईज आणि आता तेलामधली साईज. किंचितही मी सोडा याच्यामध्ये वापरला नाही तरी पण आपली भजी बघू शकता अतिशय परफेक्ट असे बनायला लागलेत. चांगले मीडियम गॅसवरती मी तळून घेतलेत. जास्त पण डार्क कलर करायचा नाही. ते बाहेर गाड्यावर जसे भजी मिळतात ना तशा टेस्टीचे भजी तयार होतात. सर्वांनाच पावसाळ्यामध्ये भजे खायला आवडत असतात, परंतु हेच जर भजे आपण घरच्या अगदी बेसन पीठ आणि कांदा, तिखट, मीठ हे टाकून जरी हे भजे बनवले ना तर अगदी बाहेर जसे गाड्यावर मिळतात ना तसे भजे तयार होतात. तुम्ही बघू शकता कोणतंही एक्स्ट्राचं सामान याच्यामध्ये वापरले नाही आहे, तरी आपली भजी किती अगदी बाहेर गाड्यावर मिळतात ना तशी तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. नक्की अशी भजी ट्राय करून बघा आणि पावसाचा मनमुराद आनंद घेत अशी भजे, टेस्टी अशी भजे खात पावसाचा आनंद घ्या. Thank you.